शेतकरी झोपतो. तसंच सोयाबीनचं झालंय, कांद्याचं झालंय, सगळ्याच पिकाचं झालंय. तुम्ही जे फर्टिलायझर घेतात तुमचे वडील तुमच्या शेतासाठी, तेव्हा टॅक्स असतो.
वही आणायची असली दादा तर पप्पांनी जर का म्हणलं माझ्या खिशात 10 रुपये नाही तर इतकं वाईट वाटतं की आम्हाला
अगं
नाही बस.
एकदा याच्यावर दिसाय.
नको करू, आम्ही तीच भूमिका घेतोय. तुला एक माहिती का, मी विरोधी पक्षातला आमदार आहे, पण मी जर आज निर्णय घेतला असता, नाही तर काल निर्णय घेतला असता, तर मी आज मंत्री सुद्धा झालो असतो, नाही तर पदाधिकारी झालो असतो. पण मी या सरकारबरोबर का नाही जात? हे सरकार युवांच्या विरोधात आहे, शेतकऱ्यांच्या विरोधात आहे, मजुराच्या विरोधात आहे, महिलांच्या विरोधात आहे.
मजुरी जर का करायला गेलं तर लोक दुसऱ्या त्यांच्या वावरात तर खूपच राबून घेते, पण रोज बी 200 250 200 250 रुपये फक्त हातावर टेकवतात.
मजुराची. आणि दुसरं तुला काय माहितीये का, सरकारला असं मत आहे की लाडक्या बहिणींना महिन्याला 1500 रुपये दिले, आम्ही त्यांच्या उपकार केले, बाकी काही.